शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत अंतरवाली सराटी या ठिकाणी. आपलं पाहिलं असेल एक छोटा, काय नाव आहे पिल्या तुझं? शिंदे. ऐकू आलं, काय नाव म्हणलं?
शिवदत्त रवींद्र शिंदे.
शिवदत्त रवींद्र शिंदे. तुम्ही त्याचे वडील का? बरं, याला तुम्ही आलात तर ठीक आहे, समजा दादांना भेटण्यासाठी तुम्ही आलात मी हे समजू शकतो, परंतु याला येण्याचं काय कारण? यांनी काय हट्ट केलाय का तुम्ही स्वतःहून आणले त्याला?
हो, त्याचा हट्टच होता की मला जरांगे पाटलांना भेटायचंय, म्हणून तो आग्रह खातर त्याला मी घेऊन आलोय आणि आमच्या गावातली टीम पण आलेली सोबत.
मला सांगायचं, कोणत्या वर्गात शाळेत शिकतो का नाही जात?
तो नाही, शाळेत नाही जात अजून.
म्हणजे आणखी पहिलीला सुद्धा नाहीये.
हो, पण त्याला सगळं ते पाहून त्याला सगळं अवगत झालंय.
आता आपण पाहिलं असेल, छोटासा चिमुकला आहे, त्याला स्वतःचं नाव सुद्धा व्यवस्थित सांगता येत नाही, परंतु त्याला मात्र इच्छा आहे मला दादांना भेटायचंय, दादांना एकदा दादांची भेट घ्यायची, दादांची तब्येत या ठिकाणी मला पाहायची. घरून तर तो रोज पाहतोय, परंतु आज त्या ठिकाणी प्रत्यक्ष अंतरवाली सराटी या ठिकाणी आलेला आहे. दादा, तुमचं काय नाव आहे, तुम्ही कुठून आलात?
मी सौताडा गावातून आलेलो आहे. माझा तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
तालुका? बर, तर सौताड्यावर या ठिकाणी तुम्ही आलेला. तुम्ही एकटे का तुमच्यासोबत टीम सुद्धा आले?
नाही, आमची टीम आलेली आहे. आम्ही जेवण 1100 भाकरी आणि ठेचा, चटणी, लोणचं घेऊन आलो सोबत आणि आम्ही असं भेटायला येणार आहेत हे निमित्त आहे.
आणि
त्यासोबतच आम्ही जेवण पण घेऊन आलो.
अगदी बरोबर. म्हणजे यांचा उद्देश दोन आहे, दादांची तर भेट आहेच आहे, परंतु इथं महाराष्ट्राभरातून येणारे जे मराठा बांधव आहेत, माता भगिनी आहेत, त्यांच्या खाण्याची व्यवस्था काय करायची, इथं तर केली जातेच आहे, पण आपलं सुद्धा या ठिकाणी काहीतरी कर्तव्य आहे. म्हणून त्यांनी 1100 भाकरी, ठेचा आणि भाजी घेऊन या ठिकाणी अंतरवाली सराटीला सौताडा या गावावर या ठिकाणी आलेले आहेत. मग काय पिकअप आणलंय का काय आणलंय?
हा.
जितो पिकअप, जितो आपण जे वाहन आहे त्या वाहनामध्ये या ठिकाणी ते आलेले आहेत. खरंच तुमचं अंतकरणातलं या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण की साहजिकच प्रश्न आहे ना, जर लाखो मराठी अंतरवाली सराटीमध्ये येत असतील तर त्यांच्या जेवणाची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था व्हायला पाहिजे, आणि मग ती व्यवस्था एक आपण मराठा बांधव म्हणून या ठिकाणी करत आहात. खरंच ही कौतुकास्पद गोष्ट आहे. उगाच म्हणत नाही की बीड जिल्हा, बीड जिल्हा मनोज जरांगे पाटील यांचा बालेकिल्ला. आपण पाहिलं असेल, इथं येणारे प्रत्येक बऱ्याच जणांना विचारलं की दादा तुम्ही कुठून आलात, तर मला बऱ्याच जणांचं असं उत्तर येतं की बाबा रायरी असेल, मी आता सौताडा सांगितलंय, पण त्यांचा तालुका किंवा जिल्हा जर जेव्हा मी जिल्हा विचारतो त्यावेळेस मात्र त्यांचं उत्तर येतं की आम्ही बीड जिल्ह्यावरून या ठिकाणी आलेलो आहोत. केवळ बीड जिल्हाच नाही तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातलं सगळे मराठा बांधव येत आहेत, आणि केवळ मराठा बांधवच नाही तर असे छोटे छोटे चिमुकले सुद्धा या ठिकाणी येत आहेत. आम्हाला खूप म्हणजे खरं तर जेव्हा दादाची तब्येत बघतो तर या ठिकाणी खूप मनाला सुन्न होऊन जातं, दादांची तब्येत पाहावीशी वाटत नाही, परंतु जेव्हा असे छोटे छोटे चिमुकले सुद्धा दादाला भेटायला येतात त्यावेळेस मात्र या ठिकाणी वाटतं की एक ऊर्जा भेटते की ते दादा लढतायत तर आपण सुद्धा या ठिकाणी या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. कारण की एवढा छोटा चिमुकला जर दादांच्या भेटीसाठी त्याच्या गावावरून इथपर्यंत येऊ शकतो तर आपण या ठिकाणी या समाजासाठी काहीतरी करायलाच पाहिजे. ही ऊर्जा या छोट्या चिमुकल्यांकडून या ठिकाणी आपल्याला भेटत असते. पुन्हा एकदा आपल्या तुमचं मी खरंच मनापासून दादा तुम्ही कुठून आलात?
नाही नाही, काल आलते इथं, भेट झाली काल
तुम्ही त्यांच्यासोबत तुम्ही पाहिलं असेल इथं तुम्ही नाव दिलेलं पहा, हे काय तात्यासाहेब म्हणजे तुमच्या गावाचं काही म्हणजे कधी बनवलं होतं आपल्या या गणपतीच्या वेळेस बनवलं. खरंच तुमच्या म्हणजे बीड जिल्ह्याचं आणि खास करून बीड जिल्ह्याचं खरंच मनापासून कौतुक करावं असं वाटतं, कारण की दादांच्या पाठीमागे म्हणजे महाराष्ट्रातले सगळेच मराठा बांधव आहेत, पण त्यातल्या त्यात एक मोलाचा हात करण्याचं काम आपला बीड जिल्हा करतोय. दादा, तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबतच आलेला आहे, म्हणजे पूर्ण टीम या ठिकाणी आपण जेवण घेऊन आलेला आहे. खरंच तुमचं करावं.
दादा दादा उपोषणाला बसलेले 6 दिवस झाले.
अगदी बरोबर.
हे आज चौथा दिवस आहे, 4 दिवस झाले इथे येतात.
म्हणजे रोज तुम्ही जेवण घेऊन येतात.
कोणी पण म्हणलं,
आम्ही
कोणी बी जायचं म्हणलं तर लगेच निघतो.